ओम नमः शिवाय. जन्माच्या आधी आपला आत्मा कुठे असतो? निश्चित हा प्रश्न प्रत्येकाला पडला असेल. आपण जन्माला येतो, पण जन्माच्या आधी आपला आत्मा कुठे असतो? आपला आत्मा कोणत्या जागी, कोणत्या अवस्थेत होता? विज्ञानसुद्धा अजून याचे उत्तर शोधू शकलेला नाही. पण भारतातील प्राचीन ग्रंथ, विशेषतः गरुड पुराण आणि वेद यामध्ये याचे अतिशय अद्भुत उल्लेख सापडतात. गरुड आणि यमराज यांचे संवादावर गरुड पुराण आधारित आहे. यामध्ये आत्म्याचे मृत्यूनंतर काय होतं, आत्मा कुठे जातो, आत्म्याला कोणकोणत्या यातना भोगाव्या लागतात, नंतर पुन्हा जन्म कसा मिळतो आणि त्याआधी कोणत्या परिस्थितीत, हे सगळं सविस्तर सांगितलं जातं. या पुराणात जसं सांगितलेलं आहे की माणसाचे मरण्याचे काही क्षणात आत्मा बाहेर निघतो. आपलं शरीर हे नाशवंत आहे, पण आत्मा अजर अमर आहे. जन्म, मृत्यू, रोग, दुःख यांचा परिणाम त्याच्यावर होत नाही. पण आत्म्याला त्याचे आधीचे केलेल्या कर्मानुसार पुढचा जन्म भेटतो. मृत्यू झाल्यानंतर त्या शरीरातील आत्मा काही काळ पृथ्वीवरच अडकतो. त्याला आपल्या शरीरापासून आणि प्रियजनांपासून सहजपणे विलग होता येत नाही. तो आपल्याच अंत्यसंस्काराची प्रक्रिया पाहत असतो. आपले शरीर अग्नीला दिलं जातं आणि इथूनच सुरू होतो त्याचा एक नव्याने प्रवास आत्म्याचा. पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध यांसारखे विधी त्याला नवीन ऊर्जा देतात. या विधींमुळे त्याला पुढच्या प्रवासासाठी सामर्थ्य मिळतं, एक प्रकारचं आध्यात्मिक इंधनच जणू. हे 13 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात, कारण या काळात आत्मा एक सूक्ष्म शरीराचं रूप धारण करून यमलोकाच्या दिशेने वाटचाल करत असतो. त्याचा प्रत्येक क्षण एका नव्या अवस्थेकडे जाण्याचा प्रयत्न असतो. ही वाट म्हणजेच पंचतत्वात विलीन होण्याची यात्रा, जिथे शरीर नाही पण अस्तित्व असतं, जिथे शब्द नाहीत पण अनुभूती असते आणि जिथे शेवटी आत्मा आपल्या अंतिम स्वरूपाशी एकरूप होतो. नंतर आत्म्याचा चित्रगुप्तांकडून पूर्ण लेखाजोखा तपासला जातो. ते आत्म्याचे जर चांगले कर्म असतील तर त्याला स्वर्गात पाठवले जातं आणि जर वाईट कर्म केलेले असतील तर त्याला नरकातील शिक्षा भोगावी लागते. परंतु याच्या पुढे एक मोठं रहस्य दडलेलं आहे. आत्मा त्या नरकात किंवा स्वर्गात किती काळ राहतो याचा निर्णय त्याच्या कर्मावर अवलंबून असतो. एकदा तो काळ पूर्ण झाला की आत्मा परत जन्म घेण्यासाठी योग्य गर्भाची प्रतीक्षा करू लागतो. ही प्रतीक्षा अगदी सहज सोप्या प्रकारची नसते. अनेक आत्मे वर्षानुवर्षे एका अज्ञात, अस्पष्ट पातळीत अडकून राहतात, जिथे काळ थांबलेला असतो, पण त्यांच्या व्यथा चालूच असतात. काही आत्म्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात आणि म्हणूनच त्यांना पुढचा टप्पा गाठताच येत नाही. काही आत्म्याचं पाप इतकं गडद असतं की त्यांना योग्य असा मानवी गर्भच प्राप्त होत नाही. पण काही आत्मे मात्र अपवाद असतात. ते इतके सात्विक, निर्मळ आणि शुद्ध असतात की त्यांच्या कर्माची यात्रा इथेच संपते, कारण त्यांनी खूप पुण्य केलेले असते. त्यांना पुन्हा जन्म घेण्याची गरज भासत नाही. ते थेट मोक्ष प्राप्त करतात आणि ब्रह्मतत्वात एकरूप होतात, जिथे वेदना नाही, जन्म नाही, मृत्यू नाही, फक्त शांती आणि अस्तित्वाची परम अनुभूती असते. वेदांमध्ये असं स्पष्टपणे सांगितलं आहे की आत्मा म्हणजे शुद्ध चैतन्य, एक निर्मळ, जागरूक ऊर्जा, जी या ब्रह्मांडातील अखंड आणि अनंत ऊर्जेचा एक अंश आहे. आत्मा कधीच मरत नाही, तो अमर आहे. जन्म आणि मृत्यू हे फक्त देहाचे परिवर्तनाचा टप्पा आहेत, आत्म्याचे नव्हे. उपनिषद सांगतात, तत् त्वम असि, म्हणजेच तूच तो आहेस, तो दिव्य आत्मा जो काळाच्या पलीकडे आहे, ज्याचे अस्तित्व जन्माआधीही होतं आणि मृत्यूनंतरही कायम राहतं. शरीर बदलतं, जीवन बदलतं, पण आत्मा तो मात्र साक्षीभावाने सर्व काही पाहत राहतो, अढळ आणि शाश्वत. वेदांमध्ये असंही सांगितलं जातं की आत्मा गर्भात प्रवेश केल्यावर त्याला त्याचे सर्व पूर्वजन्म, कर्म, पाप, पुण्य, नरक, स्वर्गाचे आठवणी ताज्या असतात. पहिल्या 3 ते 4 महिन्यांत त्याला सर्व काही लक्षात असतं, पण जसजसा गर्भ विकसित होतो त्याचं स्मरण कमी होतं. शेवटी जन्माच्या वेळी जेव्हा बाळ हा सांसारिक श्वास घेतो तेव्हा त्या आत्म्याचं सगळं ज्ञान पुसलं जातं. म्हणूनच लहान मुलं काही महिन्यांपर्यंत विचित्र आणि विलक्षण वागतात, जणू त्यांना आपला पूर्वजन्म आठवतो आहे. आता प्रश्न राहतो, आत्मा जन्माच्या आधी असतो कुठे? याचं नेमकं उत्तर आहे, ते सर्व त्याच्या कर्मावर अवलंबून असतं. काही आत्मे पितृलोकात आपल्या पित्यांचे आणि पूर्वजांच्या सहवासात आनंदाने वावरत असतात. काही आत्मे देवलोकात जातात, काही स्वर्गात, तर काहींचं कर्म त्यांना नरकात घेऊन जातं. कधीकधी काही आत्म्यांना पुढच्या पातळीचा प्रवेशच मिळत नाही आणि म्हणूनच ते पृथ्वीच्या सूक्ष्म स्तरावरच अडकून राहतात, जिथे त्याचं अस्तित्व असतं पण शरीर नसतं. आणि काही आत्मे जे अत्यंत पुण्यवान, शुद्ध आणि सात्विक असतात, ते मोक्ष प्राप्त करून ब्रह्मलोकात विसावतात, जिथे केवळ शांतता, समाधान आणि दिव्यता असते. म्हणूनच श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, जसा माणूस आधीचे जुने कपडे फेकून नवीन कपडे घेतो, तसा आत्मा एक शरीर सोडून दुसरं शरीर धारण करतो. पण कपड्यांचं स्वरूप, ते फाटके की सोन्याचे, हे त्याच्या कर्मावर ठरतं. मृत्यूनंतर आत्मा कुठे असतो याचं उत्तर हे फक्त आध्यात्मिक नव्हे तर भावनिकही आहे. कारण पृथ्वीवर आपण सगळे काही कारणानिमित्त आलो आहोत, काही शिकण्यासाठी, काही भोगण्यासाठी, काही देण्यासाठी. आपला आत्मा हा केवळ हा जन्म नव्हे तर असंख्य जन्मांचा वारसा घेऊन आलेला असतो. आपण जेव्हा हे समजतो तेव्हा आपण केवळ जगणं थांबवतो आणि समजून घेऊन जगायला लागतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.